नमस्कार मित्रांनो, शर्जील इमाम आणि उमर खलीद यांच्या जामिनासाठी पुरोगामी, जगभरातले पुरोगामी लोक कार्ल मार्क्स आणि माओ वगैरे यांचे फोटो ठेवून पाण्यात ठेवून बसले होते. त्यांना खात्री होती की आज न्याय होणार, शर्जील इमाम आणि उमर खलीदला जामीन मिळणार, कारण भारताचं सर्वोच्च न्यायालय हे सगळं जोकसत्ता, न्यूयॉर्क टाइम्स, गार्डियन वगैरे वाचून फार प्रभावित होत असल्यामुळे, तसंच संपूर्ण जगाचं आशास्थान असलेले न्यूयॉर्कचे महापौर झोहरान ममदानी यांनी स्वतःच्या हाताने खरडलेली नोट ती प्रसिद्ध झाली. अमेरिकेतल्या अनेक संसद सदस्यांनी, खास करून डेमोक्रॅटिक पक्षाच्या, या दोघांना जामीन मिळावा म्हणून मागणी केली. आता देशाच्या, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला ऐकावंच लागणार, कारण सर्वोच्च न्यायालयावर उदारमतवादी, पुरोगामी वगैरे विचारांचा प्रभाव आहे आणि थेट पुरोगाम्यांच्या व्हॅटिकनमधून, मक्केमधून, काशीमधून आर्जव झाल्यानंतर आता हे ऐकावं लागणार. पण तसं झालं नाही. आज झालेल्या सुनावणीमध्ये दिल्ली दंग्यांच्या वेळेला अटक केलेल्या 5 जणांना जामीन मिळाला, परंतु उमर खलीद आणि शर्जील इमाम यांना जामीन मिळाला नाही. आणि तो जामीन न मिळण्यामागे सर्वोच्च न्यायालयाने जी केलेली कारणीमीमांसा आहे ती महत्त्वाची आहे. या प्रकरणाचा विसर आपल्याला पडून देणं चालणार नाही आहे. कोरेगाव भीमा इथल्या प्रकरणाचाही विसर आपल्याला पडून देणं चालणार नाही आहे. जामीन कोणाकोणाला मिळाला तर गुलफिशा फतिमा, लगेच ती MBA आणि किती सुशिक्षित वगैरे अशी ती सगळी झालेली आहे, तिला जामीन मिळाला. तिच्यानंतर शिफाऊर रहमान आणि मीरान हैदर या दोघांना जामीन मिळाला. 3 झाले. त्याच्यानंतर मोहम्मद सलीम खान याला देखील जामीन मिळाला आणि सगळ्यात शेवटी शादाब अहमद यालाही जामीन मिळाला. यांची मागणी अशी होती की घटनेनी देशातल्या प्रत्येक नागरिकाला संचार स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि हे संचार स्वातंत्र्य दिलं असल्यामुळे प्रत्येकाला देशाच्या कुठेही मुक्तपणे वावरणं फिरणं हे शक्य झालं पाहिजे.
हा जो खटला आहे, हे आपल्याला आठवत असेल, 2019 साली मोदी सरकारला जबरदस्त बहुमत मिळालं. त्याच्यानंतर अयोध्येत राम मंदिर उभं राहण्याचा मार्ग मोकळा झाला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने. तसंच जम्मू काश्मीरमध्ये कलम 370च्या तरतुदी काढून टाकण्यात आल्या. त्याच्या आधी बालाकोटमध्ये हवाई हल्ले देखील करण्यात आले आणि निवडणुकांनंतर CAA म्हणजे बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये बिगर मुस्लिम लोक जर भारतात आले असतील 2014 पूर्वी तर त्यांना नागरिकत्व मिळण्याचा मार्ग प्रशस्त झाला. या सगळ्याचा देशातल्या मुसलमानांशी काडीचाही संबंध नव्हता. पण या CAAच्या कायद्याच्या विरोधाखाली, आणि तो विरोध का तर म्हणे याच्यातनं देशातल्या मुसलमानांना तुमच्याकडे पुरेसे पुरावे नाही आहेत नागरिकत्वाचे म्हणून देशाबाहेर हाकलण्यात येईल, CAA केल्यानंतर NRC करण्यात येईल आणि या सगळ्या लोकांना बाहेर हाकलण्यात येईल. यासाठी हम कागज नहीं दिखाएंगे वगैरे अशा प्रकारची आंदोलनं करण्यात आली. या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. ते वळण लागण्यामागे उमर खलीद आणि शर्जील इमाम. शर्जील इमामनी तर भाषण करताना चिकन्स नेक त्या भागामध्ये आंदोलन करून रस्त्यावर आणि रुळांवर एवढा राडारोडा टाकूया की ईशान्य भारत भारतापासून तुटला पाहिजे अशी धमकी भारत सरकारला दिली होती. आज बांगलादेशमध्ये जी परिस्थिती आहे तिथे बांगलादेशमधले इस्लामिक नेते अशाच प्रकारची भाषा करतायत की ईशान्य भारत भारतापासून तोडून टाकूया, चिकन्स नेक त्यांच्या दृष्टीने रुंदावूया. एवढंच नाही तर बंगालची फाळणी, त्याच्यात जो बंगाल म्हणजे पूर्वीचा बांगलादेश अधिक आसाम, ती साध्य करूया अशा प्रकारच्या धमक्या आज बांगलादेशमधल्या जमाते इस्लामीच्या लोकांकडनं दिल्या जात आहेत. अशाच प्रकारची भाषा शर्जील इमामनी वापरली होती. आज या घटनांना त्यांना अटक करून 5.5 वर्ष झाली, म्हणजे आता फेब्रुवारीमध्ये 6 वर्ष होतील, अजून हा खटला सुरू झालेला नाही आहे. 5-6 वर्ष होतील, अजून खटलाही सुरू झालेला नाही आहे. चार्जशीट अजून दाखल व्हायची आहे. आणि या सगळ्यामध्ये या फिर्यादींकडनं अशी याचिका दाखल करण्यात आली होती की खटला काही एवढ्यात पूर्ण होऊ शकत नाही आणि त्यामुळे त्यांना तोपर्यंत तरी जामीन मिळून त्यांना बाहेर पडता यायला हवं, त्यांना त्यांचं वैयक्तिक आयुष्य जगता यायला हवं, कारण गुन्हेगारांना शिक्षा व्हायला पाहिजे, आरोपींना शिक्षा होता कामा नये. आणि एवढी वर्ष ते तुरुंगात आहेत. बघा, साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, कर्नल पुरोहित यांच्यावर खोटे आरोप ठेवून त्यांना 8 वर्ष तुरुंगामध्ये सडवण्यात आलं, तेव्हा या पुरोगाम्यांच्या मनाला काही वाटलं नाही. पण ज्यांना देश तोडायचा होता त्यांच्यासाठी यांनी आर्जव सुरू केली. त्याच्यात त्यांचं असं म्हणणं होतं की जामीन हा डिफॉल्ट असला पाहिजे, आरोप सिद्ध झाल्यानंतर शिक्षा पाहिजे, आरोपीला शिक्षा भोगायला लागता कामा नये आणि 5 वर्ष तुरुंगात राहणं ही शिक्षाच आहे. आणि त्याच्यासाठी जेव्हा झोहरान ममदानी आणि अमेरिकेतले अनेक संसद सदस्य आवाज उठवायला लागले तेव्हा यांना वाटलं की होणारच, कारण मोदींना व्हिसा मिळू नये म्हणूनही जगभरातले विद्वान, प्राध्यापक, विचारवंत वगैरे असे 500 सह्या, 1000 सह्या यांची पत्र काढत होते. सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे तो अतिशय ज्याला समतोल असा आहे, बॅलन्स निर्णय आहे. आणि त्याच्यात त्यांनी म्हटलंय की जसा जामीन हा हक्क ठरू शकत नाही, म्हणजे जामीन वेळ लागतोय खटल्याला म्हणून जामीन मिळालाच पाहिजे हा काही अधिकार ठरू शकत नाही, कारण यातले आरोप हे अतिशय गंभीर आरोप आहेत. हे नुसतं भडकाऊ भाषणं करण्यापुरते मर्यादित नाही आहेत. या दोघांचा सहभाग त्याच्यात भाषणं करण्याबरोबर योजना तयार करणं. उमर खलीदनी सांगितलं होतं की आपल्याला शांततामय आंदोलन करायचं नाही आहे, तर आपल्याला स्ट्रॅटेजिकली चक्काजाम करायचं आहे. म्हणजे अशा ठिकाणी देशात आंदोलनं करायची की ज्याच्यामुळे देशात आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. म्हणजे याच्यामुळे देशाचं आर्थिक हित, याच्यामध्ये देशाचं सार्वभौमत्व धोक्यात येतं आणि खटला चालायला जो उशीर होतोय त्याच्यासाठी या आरोपींना, ज्यांना जे संशयित आहेत आत्ता आरोपपत्र अजून ठेवायचं आहे, त्यांचाही तितकाच सहभाग आहे. म्हणजे असं नाही आहे की सरकारकडनं काही पुरावे जमा करायला किंवा याच्यासाठी खूप मोठी चालढकल केली जात आहे. कोविडच्या काळात उशीर झाला पण तेव्हा सगळ्याच गोष्टी ठप्प झाल्या होत्या, पण आता या संशयित आरोपींकडनं खटला लांबवला जावा याच्यासाठी टाइमपास केला जात आहे. आणि त्यांची रणनीती हीच आहे की खटला लांबवायचा आणि मग खटला लांबवला, कारण खटला का लांबवायचा, कारण त्यांच्या विरुद्ध समोर येत असलेले पुरावे 800हून जास्त साक्षीदार आहेत आणि त्यामुळे जेव्हा खटला चालेल तेव्हा यांना जामीन मिळणं, यांना माफी मिळणं जवळपास अशक्य होईल आणि त्यामुळे स्वतःच्याच बाजूनी खटला लांबवायचा आणि मग खटला लांबला आणि त्यांचं स्वातंत्र्य धोक्यात आलं म्हणून त्यांना जामीन मिळवायचा. एकदा जामीन मिळाला की आपण बघतोच संजय राऊतांपासून सगळ्यांचं काय झालं, खटला पुढे जातही नाही आणि पुन्हा जामिनावर सुटलेला माणूस तुरुंगातही जात नाही. ही योजना या सगळ्यांची होती.
सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यातही थोडीशी एक पाचर मारून ठेवलेली आहे की त्यांनी सांगितलेलं की आणखीन वर्षभराने ते पुन्हा अपील करू शकतात. म्हणजे आज जामीन मिळाला नाही तर कदाचित आणखीन वर्षभराने मिळू शकतो. पण या निमित्ताने ही चर्चा एका वेगळ्या स्तरावर घेऊन जाणं आवश्यक आहे. 2019-20 सालची परिस्थिती वेगळी होती. आत्ता आपण बघतोय बांगलादेशमध्ये काय झालेलं आहे. केंद्र सरकारचे वकील या सगळ्या याच्यामध्ये सॉलिसिटर म्हणजे असिस्टंट सॉलिसिटर जनरल राजू, त्यांचं म्हणणं होतं की या लोकांना बांगलादेशप्रमाणे भारतात गोष्टी घडवायच्या होत्या, कारण त्यांना आश्चर्य वाटलं की राम जन्मभूमीचा प्रश्न मार्गी लागून राम मंदिर बांधण्याचा मार्ग मोकळा होऊन कलम 370च्या तरतुदी रद्द होऊन CAA कायदा करून जेव्हा यांच्या दृष्टीने असं वाटलं होतं, तुम्हाला आठवत असेल, बाबरी ढाचा पाडला तर देशात 20 कोटी मुसलमान रस्त्यावर येतील, दंगे घडवतील, अशा धमक्या तेव्हा दिल्या जात होत्या. तेव्हा त्यांना चोखपणे उत्तर जर कोणी दिलं होतं तर ते साध्वी ऋतंभरा यांनी दिलं होतं की तुम्ही जर 20 कोटी रस्त्यावर उतरणार असाल तर आम्ही 80 कोटी काही हिजडे नाही होत, आम्ही पण रस्त्यावर उतरू, असं थेट साध्वी ऋतंभरांनी यांना सांगितलं होतं. पण अशा भाषेत तेव्हा बाबरीबाबत धमक्या दिल्या जायच्या. आता बाबरीचा ढाचा कोसळला आणि राम मंदिर उभं राहायची वेळ आली तरी रस्त्यात आंदोलन होत नाही आहेत, मोठे उठाव होत नाही आहेत, म्हणून CAAचं निमित्त करून, जे निमित्त CAAचं करायचं, भीती NRCची दाखवायची, पण या आंदोलनात घातपात घडवून आणून डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारत भेटीच्या वेळेला मुद्दामून दिल्ली पेटवून या सगळ्याचा बदला घ्यायची योजना यांची चालू होती. याच्याबद्दलचे पुरावे समोर येते. आता खटला वेगाने चालला तर मग ते पुरावे किती खरे आहेत, किती खोटे आहेत, यांचा गुन्हा किती गंभीर आहे. पण इथे न्यायालयाचं हे म्हणणं आहे की जिथे म्हणजे एका प्रकारे ज्या गुन्ह्यामध्ये देहदंड किंवा आजन्म कारावासाची शिक्षा होऊ शकते तिथे वर्षभर 2 वर्ष जामीन मिळाला नाही आणखीन तर काही बिघडत नाहीये. याच्यामध्ये त्या परिस्थितीत हे बघावं लागेल. आणि त्यामुळे जे ममदानीच्या दाढीला लटकत होते किंवा अमेरिकेतल्या संसद सदस्यांच्या आशेवर होते त्यांना आज खूप मोठा झटका मिळालेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.